नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सात ऑगस्ट सात सप्टेंबर रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा आपण विचार जर केला तर आज दिवसभर मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण, वाडा, वसई या भागात जर पाहिलं या भागामध्ये संततधार स्वरूपाचा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर नाशिक असेल, धुळे, नंदुरबार या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तसेच सध्याच्या स्थितीनुसार जर पाहिलं मान्सूनचा जो अक्षरेषा ही राजस्थानपासून बंगालच्या उपसागरात सध्या विखुरले पाहायला मिळते. मात्र जे कमी दाबाचं क्षेत्र निर्मिती झाली होती ते कमी दाबाचं क्षेत्र सध्या गुजरातचा उत्तर भाग असेल या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर या कमी दाबाने का सध्या डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे. डिप्रे काल लो प्रेशर एरियामध्ये होतं, तसेच वेलमार्क लो प्रेशर होता, त्याच्यानंतर आज डिप्रेशन झाले. हा डिप्रेशन झालं, त्याची तीव्रता थोडी वाढली, त्यामुळे तो रिकव्हर झाला आणि गुजरातचा उत्तरेपासून पाकिस्तानचा जो दक्षिण भाग असेल या भागामधून हे कमी दाब क्षेत्र पुढे अफगाणिस्तान या ठिकाणी निघून जाणार आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासात गुजरातचा बहुतांश भाग हा अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राज्याचा जर विचार केला, राज्याचा जर ठाणे, पालघर, कल्याण, मुंबईचा काही भाग असेल, नाशिकचा काही भाग असेल, धुळे आणि नंदुरबार हा जो गुजरात शेजारचा भाग असेल त्या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर उद्यानंतर राज्यात पावसाची थोडी विश्रांतीही होण्याची दाट शक्यता आहे. जवळपास अकरा ते बारा सप्टेंबरपर्यंत राज्यात पाऊस कमी राहील. त्याच्यानंतर बंगाल उपसागरामध्ये जवळपास चौदा तारखेला अजून एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. हे कमी दाबा क्षेत्राच्या प्रभावामुळेही परत एकदा राज्यात आपल्या विदर्भाकडून पावसाला सुरुवात होण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री मुंबईचं बहु बहुतांश संपूर्ण भाग असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा, पालघर संपूर्ण जिल्हा, नाशिकचा संपूर्ण जिल्हा, धुळे, नंदुरबार आणि जळगावचा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी जोरदार स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर अहिल्यानगरचाही पश्चिम भाग असेल, पुणे पश्चिम घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर जुन्नर असेल, तसेच रायगडचा उत्तरेचा भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर राज्याचा इतरत्र भागाचा जर विचार केला त्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर संभाजीनगरचा दक्षिण भागामध्येही व जालनाचा भाग या भागावर आपल्याला एक ते दोन दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणा बुलढाणा असेल, याचबरोबर अकोला, अमरावती, याचबरोबर यवतमाळ, हिंगोली, परभणी व वाशिमचा काय भाग असेल या भागामध्येही आज रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा आपण विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासात आज जसा पाऊस आहे त्या पावसामध्ये कमी येण्याची दाट शक्यता आहे, कारण की जो कमी दाब आहे तो कमी दाब राजस्थान गुजरातचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी जाईल, त्यामुळे राज्याचा हळूहळू पाऊस पावसात कमी येईल. सर्वप्रथम खानदेशचा विचार केला, खानदेश नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा, भडगाव, तळोदा, शहादा, नंदुरबार, नवापूर या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
धुळ्याचा जर पाहिलं शिंदखेडा असेल, धुळे शिरपूरचा काय भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. साक्री तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जळगावचा विचार केला, जळगाव चोपडा यावेळी रावेल, जळगाव जामोद असेल, भुसावळ असेल या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जामनेर, पारोळा, अळमनेर, एरंडोल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. चाळीसगाव असेल, भडगाव या ठिकाणी व पाचोरा काय भाग असेल या तालुक्यामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक स्वरूप स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिक जिल्ह्याचा मध्यवर्ती संपूर्ण भाग असेल, सटाणा, कळवण, दिंडोरी, नाशिक, निफाड, चांदवड, येवला, नांदगाव, सिन्नरचा काय भाग असेल हा मध्यवर्ती भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतो, मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पेठ असेल, सरगणा या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोकणाचा विचार केला, मुंबई असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा, पालघरचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच रायगडचा पाहिला अलिबाग असेल, पेण, रोहा, माणगाव, माळसा जो समुद्रसपाट भाग असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. याचबरोबर खालापूर, पाली, पोलादपूर हा जो पूर्व भाग असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रत्नागिरीचा विचार केला, मंडणगड, दापोली हा उत्तरेचा भाग असेल त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व दक्षिण संपूर्ण भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. काही पाऊस झाला तर फक्त काही वेळापुरता मर्यादित पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर पहि पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, याच्यामध्ये सर्वप्रथम पुण्याचं पाहिलं, लोणावळा, खंडाळा, वडगाव असेल, जुन्नर असेल, याचबरोबर पौड असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस हा एकदम लाईट रेन पडण्याची दाट शक्यता. इतरत्र राज्यात इतरत्र जिल्ह्यात जर पाहिलं, भोर, बारामती, इंदापूर, सासवड, राजगुरुनगर, दौंड, पुणे शहर असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अहिल्यानगरचा विचार केला, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, श्री संगमनेर असेल, नगर असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. सोलापूरचा संपूर्ण जिल्हा मात्र सो सोलापुरात म्हाडा आणि करमाळा हा जो उत्तरचा भाग असेल या ठिकाणी अधूनमधून एक ते दोन ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. याचबरोबर साताऱ्याचं पाहिलं, महाबळेश्वर, मेढा, पाटण व कराडचा काही भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व तो काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कराड, वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगाव या ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर आहे. सांगली जिल्ह्याचाही बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल, शिराळा तालुक्याचा पश्चिम भाग सोडून म्हणजे याच्यामध्ये वाळवा असेल, खानापूर, तासगाव, मिरज, पलूस, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या तालुक्या जिल्ह्या तालुक्यामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूरचा जर पाहिलं, कोल्हापूरचाही हातकणंगले, शिरोळ, कागल, गडहिंग्लज या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी आणि चंदगड हा जो पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला संपूर्णतः ड्राय वेदर राहू शकतो. मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार किंवा मुसळधार पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये सध्या तरी पाहायला मिळत नाही. याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणाचा मध्यवर्ती भाग असेल, या चिखली तालुका असेल, याचबरोबर नंतरचा दक्षिण भाग असेल, जळगाव, जामोद, संग्रामपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सिंदखेड राजा, लोणार, मलकापूरचा काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा व ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अकोला संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया संपूर्ण उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, यवतमाळ दक्षिण, चंद्रपूरचा पश्चिम भाग हा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी मात्र संपूर्णतः ड्राय वेदर राहू शकतो. गड याचबरोबर गडचिरोलीचा विचार करा, गडचिरोलीचा मध्यवर्ती भाग जो असेल, गडचिरोली, धानोरा, अमरोळी, चारमोसी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासाने पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पालघर असेल आणि नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबार असेल, ठाणे, मुंबई, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, रायगड या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा प-, पाऊस आहे, त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर तर ते संभाजीनगर असेल, जालना, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मात्र येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणात ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळेल. राज्यात इतरत्र भागा विचार जर केला, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, याचबरोबर विदर्भाचा बहुतांश भाग, मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये कोणताही अलर्ट I am डीने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचं havaman update. जर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.